कोथिंबीर जरा आपलं आज हैदराबादी चिकन फ्राय रेडी आहे. Hyderabadi chicken fry. तर हे आपलं आज नवीन लोकेशन आहे. आपण खूप लांब आलोय आज, शिवे गाव आहे. तर आता आपण हैदराबादी चिकन फ्राय करणार आहे. त्याच्यामुळं आपण काय करू, आता सगळ्या चिकनमध्ये आपण मसाले वगैरे सगळं ते टाकून आपण त्याला थोडा वेळ मॅरिनेट करून घेऊ. तर हा चिकन मसाला, आपला गरम मसाला आहे, लसूण अद्रक पेस्ट टाकू आपण त्यात थोडीशी. त्याच्यानंतर थोडंसं जिरेपूड, जिऱ्याची पावडर.
नकल कुठे आहे?
तो येतोय ना. आपले सगळे सहकारी बसलेले तिकडं आणि छान अशा वातावरणामध्ये छान लोकेशनला आज आपण आलेलो आहोत. तर आपण यात थोडंसं दही टाकून घेऊ आता मॅरिनेट करण्यासाठी. थोडीशी कोथिंबीर टाकतो आपण. तशी कोथिंबीर नाही टाकली तरी चालते, पण आपण टाकतोय थोडंसं त्याला हे होण्यासाठी. तर आपण ह्याला छानपैकी आता मॅरिनेट करून घेऊ. चमचा देशील का? सगळे मसाले मिक्स करून घेऊ त्याच्यामध्ये आणि छानपैकी मॅरिनेट करून घेऊ चिकन आपलं.
आणि छानपैकी आता मसाले मिक्स होतील. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी वरून हळद घालूया, वरतून थोडीशी हळद त्याला आणि चवीपुरतं मीठ. छानपैकी मिक्स करूया. आता आपण याला एक अर्ध्या तासासाठी ठेवून देऊया, म्हणजे मस्तपैकी आपलं चिकन मॅरिनेट होईल, चांगलं छान त्याला मसाले वगैरे सगळे लागतील. आता चूल आपली छानपैकी पेटलेली आहे आणि आता आपण काय करू, आपल्या चिकन फ्रायसाठी ना थोडासा कांदा आपण थोडासा परतून घेऊया. ही आपली कढई, तेल, तेलामध्ये आपण थोडासा कांदा परतून घेऊया. थोडासा आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालतोय. आता ह्याला आपण जवळपास एक 20 मिनटं ठेवलं होतं. आता आपण त्यात वरून थोडासा कढीपत्ता घालतोय आणि परत त्याला एक 15 मिनटं ठेवून देऊया. कढीपत्ता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया छानपैकी. जवळपास एक 15-20 मिनटं झाले आपण चिकन ठेवले. तर आता आपण थोडासा कढीपत्ता घातलाय त्याच्यामध्ये वरून आणि आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा लिंबूचा रस किंवा एक आपण लिंबू घेतलाय पूर्ण, एक लिंबूचा रस ह्याच्यामध्ये घालून घेऊया छानपैकी. ह्याला फ्लेवर येतो लिंबूचा आणि छानपैकी ह्याची चव पण बदलते. सगळे मित्रपरिवार आपले इकडे जमलेले आहेत. आज त्यांना हैदराबादी चिकन फ्राय खायचं होतं, त्याच्यामुळं आज आपण स्पेशली हैदराबादी चिकन फ्राय करणार आहोत. रस आणि कढीपत्ता घातलाय. परत आपण याला एक 15-20 मिनटं ठेवून देऊया. आता आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा आपला कांदा भाजून घेऊया. छानपैकी तेल आपलं गरम झालेलं आहे.
खेड तालुका खेड आहे ना, पुढे मावळ इकडे खेड.
तर आपल्याला तर आपल्याला आता कांद्याला थोडासा आपला ब्राऊन कलर येईपर्यंत, कांदा थोडा कुरकुरीत होईपर्यंत छानपैकी ह्याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये.
रूमचं काम केलं त्यामुळे बंद केलं तर बंद. गाड्यांचं काम जर काढायचं भाड्याने
थोडंसं वारं येत आहे पण अडचण नाही आहे, चूल छान पेटलेली आहे आपली. चला तर बघा आपल्या कांद्याचा आता थोडा थोडा कलर चेंज होत आलाय, ब्राऊन होत आलाय. अजून त्याला आपल्याला एक 5 मिनटं फक्त चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता आपल्या कांद्याला मस्तपैकी ब्राऊन कलर आलेला आहे, छानपैकी आपला कांदा फ्राय झालेला आहे. तर आता आपण त्याला काढून घेऊया. पैकी अर्धा तास झालाय आपल्याला आणि आपलं चिकन मस्तपैकी आता मॅरिनेट झालेलं आहे. आता फक्त आपण त्याच्यामध्ये थोडासा कांदा आपण परतून घेतला होता, तो कांदा घालून घेऊया त्याच्यामध्ये. म्हणजे आपला हैदराबादी चिकन फ्राय कांदा घालायचा आपल्याला आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे कांदा आपल्याला त्याच्यामध्ये.
संध्याकाळ टायमाला थंडी वाजते तुम्हाला?
आपण कांदा परतून घेतला होता, थोडंसं तेल बाकी आहे.
खतरनाक थंडी, तुफान तुफान थंडी असते.
आपल्याला चिकन फ्रायमध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये, कारण की याला पाणी सुटतंय नंतर ना.
4 वाजल्याच्या पुढे किती थंडी पडेल बघा तुम्ही.
तर आता आपण चिकन कढईमध्ये घालून घेऊया.
आता तर वाजते का नाही इथं?
छानपैकी मसाला आपला मॅरिनेट झालेला आहे. आपण जवळपास अर्धा पाऊण तास चिकन पूर्ण मॅरिनेट करून घेतलंय आणि आता आपण ते
मध्ये मिक्स तर करून घेतलं.
तेल आपलं आहे भरपूर, त्याच्यामुळं
चांगला जाळ झाला का आता?
हो.
हे बघा मित्रांनो, तर छानपैकी आपल्या फ्रायला आता पाणी सुटलेलं आहे.
पाणी ना
आपण काय ह्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकलेलं नाहीये. छानपैकी पाणी सुटलंय त्याला आणि छानपैकी उकळी आलेली आहे. तर असंच आपण त्याला एक 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत.
चला वरती तिकडे येऊ रे.
मित्रांनो, आपलं चिकन छानपैकी शिजलेलं आहे. आपण पूर्ण त्याला सुक्कं नाही केलंय, ड्राय थोडं मसाल्यामध्ये ठेवलंय. पूर्ण आपला हैदराबादी चिकन फ्राय रेडी झालेला आहे मस्तपैकी छान मसाल्यामध्ये. तर आता आपण थोडंसं त्याच्यावरती कोथिंबीर घालूया. छान उकळी आलेली आहे आणि आपण त्याला उतरवून घेऊया. आता चिकन शिजलेलं आहे आपलं.
हो, टाकू याच्यामध्ये, याच्यात काढू का?
कोथिंबीर जरा मिक्स करून घ्या.
पाणी लागते.
आणि आपलं आज हैदराबादी चिकन फ्राय रेडी आहे, मस्तपैकी गरम गरम. तर मित्रांनो, छानपैकी आज आपली हैदराबादी चिकन फ्राय छानपैकी उत्तमपैकी झालेलं आहे.
दोन देऊ ना.
आता आपण थोडासा त्याच्यावरती लिंबू पिळूया आणि मग आजची आपली रेसिपी टेस्ट करूया कशी झाली ते. घ्या हैदराबादी चिकन फ्राय,
वा, एकदम मस्त झाले.
एक नंबर, एकदम छान.